अंजनगाव सुर्जीच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत्या, म्हणजे नगर परिषदची निवडणूक होती, ती अचानक एका आदेशाने रद्द झाली. तर याच्या मागचं कारण काय असू शकतं?
विषय असा आहे की निवडणुकीचा प्रचार हा शिगेला पोचलेला आहे. आज तारीख 30 आहे. आणि निवडणूक आयोगाचा मला आश्चर्य वाटतं असं की पक्षांना चिन्ह द्यायला विलंब होतो आणि म्हणून एक दिवस प्रचाराचा वाढवला जातो रात्री 10पर्यंत, उद्या 1 तारखेला. हा पण एक या स्वातंत्र्याच्या काळात घडलेला पहिला किस्सा आहे. दुसरा, आज जी काही अंजनगावच्या नगर परिषदेच्या निवडणुकीला स्थगिती दिलेली आहे, हा पण प्रकार, कारण माझ्यापुरतं बोलायचं झालं तर मी 1947ला जन्माला आलो, म्हणजे स्वातंत्र्यामध्ये. त्यानंतरच्या सगळ्या प्रकारच्या निवडणुका मी पाहिल्या आणि त्यापैकी अनेक निवडणुका मी लढलो आणि अनेक ठिकाणी लढवल्या गेल्या. परंतु हा प्रकार आत्तापर्यंत कधी घडलेला नव्हता. जर कोणी निवडणुकीला एखादं चॅलेंज केलं असेल तर निवडणुकीचा निकाल पूर्ण झाल्यानंतर ते कोर्टामध्ये एंटरटेन केलं जातं, हा माझा आत्तापर्यंत अनुभव आहे. परंतु दुर्दैवाने आजचा हा निर्णय जो आहे, आयोग असेल, कोर्ट असेल, की एकाच नगर परिषदेमधल्या निवडणुका पुढे ढकलायच्या, हे पण एक चमत्कारिक आहे. मग यामध्ये आयोगाचा हात आहे, कोर्टाचा हात आहे का आणखी कोणाचा हात आहे, संशयास्पद नक्की आहे. आणि अंजनगाव सुर्जी या ठिकाणची नगर परिषद आज शिवसेनेचा उमेदवार म्हणून केवळ जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा उमेदवार म्हणून मानला जातो. आणि अशा परिस्थितीमध्ये हे घडतं म्हणजे याच्यामध्ये आणखी काही वेगळं कारण आहे की काय, हा संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे. कोर्ट आणि आयोगाच्या अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळत आहेत की फार चुकीच्या पद्धतीने निर्णय होत आहेत. इव्हन दो आता दर्यापूरला 1-2 नंबरचा वॉर्ड जो आहे, प्रभाग आहे, त्या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे. आता नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला मतदान करा, पण त्या वार्डातले जे काही प्रभागातले जे काय आहे त्यांना मात्र स्थगिती आहे. हे सगळं अनाकलनीय आहे की आपल्या याच्या पलीकडचं आहे, कल्पनेच्या पलीकडचं आहे किंवा कायद्याच्या पलीकडचं पण मी म्हणेन आहे, परंतु घडलेलं आहे. परंतु आम्हाला अभिमान या गोष्टीचा आहे, जर आमचा अतिशय सक्षम उमेदवार आहे म्हणून काय केलं असेल तर आमच्या दृष्टीने ती अभिमानाची गोष्ट आहे मी म्हणेन.
सर, याला आपण डावपेच म्हणू शकतो का? याला आपण राजकीय डावपेच म्हणू शकतो का?
कधी कधी तसं दिसतं, कारण आयोग निर्णय घेतो किंवा कोर्ट निर्णय घेतो, अशा परिस्थिती घेतो जे कधी घेतले नव्हते, ते असे काय असू शकेल. परंतु यामध्ये आम्ही सरस आहोत हे मात्र सगळ्यांना कळलेलं आहे आणि सरस राहणार आहोत. निवडणुका थांबल्या म्हणून काय आमचं विषय काय थांबलेला नाही आहे. अतिशय चांगल्या तऱ्हेने केवळ नगराध्यक्ष नाही तर जेवढे आमचे नगरसेवक आहेत, आता उलट आम्हाला जास्त प्रचाराला संधी मिळालेली आहे आणि त्यामुळे अतिशय चांगल्या तऱ्हेचं वातावरण आहे. या निवडणुकीच्या दरम्यान अनेक ठिकाणी जावं लागलं म्हणून आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना येता आलं नव्हतं, परंतु आता संपूर्ण या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारची मोठी सभा आम्ही या ठिकाणी अरेंज करू शकतो. हा इनडायरेक्ट झाला आमचा फायदा आहे. त्यामुळे त्या अर्थाने आम्ही विचार करतो, पण हे घडलेलं आहे ते चुकीचं एवढं निश्चित. वातावरण एकदम शिगेला पोहोचलं आहे आणि अचानक त्याला ब्रेक देणं हे कुठल्या अर्थाने बरोबर नव्हतं.
यामध्ये त्यांनी कारण असं दिलं आहे की बुवा एक वंचित बहुजन आघाडीचा नगराध्यक्ष आहे आणि दोन नगरसेवक आहे, दोन प्रभाग एका प्रभागातले, तर ते न्यायालयीन अपीलमध्ये गेले. ते कारण त्यांनी समोर करून ह्या अंजनगावची निवडणूक पुढे ढकलली आहे.
एक लक्षात ठेवा, मी मगाशी उल्लेख केला, निवडणुकीचा प्रोग्रॅम लागल्यानंतर कुणी कुठलं चॅलेंज केलं तरी कोर्ट ते स्वीकारत नाही. प्रोग्रॅम पूर्ण होऊ द्या, निवडणुकीचे निकाल लागू द्या, मग तुम्ही चॅलेंज करा. आणि यातून मी स्वतः पण गेलेलो आहे. म्हणजे जे उमेदवार कुठलं तरी कारण काढून समोरचा प्रतिपक्ष चॅलेंज करतो, त्यावेळी हायकोर्टात केलेलं होतं त्यांनी चॅलेंज माझ्या पहिल्या निवडणुकीला, परंतु कोर्टाने मध्ये एंटरटेन केलेलं नाही. नंतर वर्षभर केस चालली, निकाल आमच्या बाजूला लागला हा विषय वेगळा, परंतु कोर्ट एंटरटेन करत नाही. इव्हन अगदी सहकारातल्या छोट्या संस्थांच्या निवडणुकीपासून ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, हा सगळीकडचा अनुभव आमचा आतापर्यंत.
नितीन भाऊ, तुम्ही तिथून बसून जा, बसून.